त्या राजकोट किल्ल्याबद्दल नेव्हीवर संशय घेताय, म्हणजे देशाच्या संरक्षण करणाऱ्या नेव्हीवर तुम्ही संशय घेताय. तुम्ही तुमच्या स्वार्थी राजकारणामुळे देशाच्या नेव्हीवर तुम्ही संशय घेताय, ही गोष्ट खूपच चुकीची आहे. आजच शिवपुतळा दुर्घटना होणे ही गोष्ट निश्चितच दुर्दैवी आहे. त्या दोषींवर कारवाई होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण दुसऱ्या बाजूने हे युती सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेचं सरकार आहे, त्याचाच विचार करून आजच याची जी निविदा आहे, म्हणजे नवीन पुतळा उभारण्याची निविदा देखील प्रकाशित झालेली आहे. साधारण हा पुतळ्याचं बांधकाम, संचलन, देखभाल, दुरुस्तीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून 20 कोटी रुपये एक चांगल्या प्रकारची शिवपुतळा उभा व्हावा याच्यासाठी 20 कोटी रुपयाची तरतूद करून सार्वजनिक बांधकाम विभागाने आजच याची निविदा प्रकाशित केलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की पर्यटनाच्या माध्यमातून ह्या भागामध्ये एक शाश्वत विकास व्हावा, छत्रपतींचा इतिहास महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी माननीय पालकमंत्र्यांच्या हस्ते एक चांगल्या प्रकारचं काम ह्या भागामध्ये होत आहे. राहिला विषय जनतेचे प्रश्न आहेत, तर पालकमंत्र्यांनी म्हणजे गेल्या अनेक वर्षात 10 वर्षामध्ये जेमतेम एक दुसरा त्यांनी जनता दरबार घेतला असेल आमदारांनी, पण गेल्या 10 वर्षात एकही आमदार म्हणजे जनता दरबार आमदारांनी घेण्याची त्याची हिंमत पण नाही. विकास कामांवर काय करावं हे पण ह्या आमदाराला सुचत नाही. जरी मालवणचा म्हणजे आपण जिल्ह्यातला नको, कुठलंही टेंडर आलं तर गेल्या 10 वर्षात ह्याचा इतिहास असा आहे की ह्याच्यात क्रशरवरची खडी, ह्याच्यात डंपरमधली वाळू, ह्याच्यात परवानगी असलेलं ब्लास्टिंग सामान ह्याच्यात दुकानातलं, म्हणजे ह्यांनी फक्त आणि परत ह्याचे जे कार्यकर्ते काम करतायत ते पण अव्यवस्थित, म्हणजे स्पोर्टिंग कॉम्प्लेक्स असेल नाहीतर मालवणमध्ये लावलेले पेवर ब्लॉक असेल, आजही बघितलं तर पेवर ब्लॉक पण खचलेले आहेत आणि ते स्पोर्ट कॉम्प्लेक्स पण अर्धवट स्थितीत आहे. अशा प्रकारच्या आपल्या बगल बच्चांना आणि स्वतःला सांभाळण्याचं, स्वतःला आर्थिकदृष्ट्या डेव्हलप करायचं कामच ह्याने आमदार होऊन गेल्या 10 वर्षात केलेलं आहे. निश्चितच जनता ही चूक येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुधारेल असा विश्वास भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला वाटतो. हा जनता दरबार येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या समस्यांना मार्ग काढणारा ठरेल आणि त्याचबरोबर जो काय महाराजांचा पुतळा ह्या ठिकाणी दुर्घटनाग्रस्त झालेला होता, तर नवीन पुतळा ह्या ठिकाणी लवकरात लवकर उभा होऊन येणाऱ्या काळात परत एकदा राजकोट हा गडकिल्ला परत एकदा शिवप्रेमींसाठी खुला होईल असा आम्हाला विश्वास आहे.